नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. मी आता उभा आहे बसेश्वर चौक येथे. इथून आज आपल्याला जायचं आहे खाटूश्याम मंदिर येथे दर्शनासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग. जय श्रीराम, जय हनुमान. बसेश्वर चौकामधून आपल्याला सरळ चालायचं आहे. इथून काही अंतरावरच आपले खाटू श्यामजीचं मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. आज रविवार असल्या कारणाने ह्या नॅशनल हायवेवर थोडीशी रश कमीच आहे, कारण हा सिटीपासून थोडासा जवळ असलेला हायवे आहे. त्याच्यामुळं सिटीतले लोक तर काय आज बाहेर जाणार नाहीत. तर काय ट्रान्सपोर्टिंग जे आहे तेवढंच इथं चालू आहे सध्या. पाहू शकता, नो ट्रॅफिक. आज रविवार आहे आणि सकाळचे वाजत आहेत 9:30, 9:30 वाजून गेले बहुतेक, बघू शकता. आणि ही आपला स्क्रॅप मार्केटकडे जाणार रोड, आपण सरळ निघालो आता बाबळगावच्या दिशेने. तर नक्की एक वेळेस या मंदिराला भेट द्या. 2-2.5 वर्षापूर्वी लातूरमध्ये झालेलं भव्य दिव्य असं खाटूश्याम मंदिर, जे की त्याच्या दर्शनासाठी जाण्याचा योग येत नव्हता, तर आज खास रविवारी आपण याच्यासाठी टाईम काढला मंदिरसाठी आणि आज तिकडं जायचा आपण प्रयत्न करत आहे. हे आलं आपलं खाटूश्यामजीकडं वळण्यासाठी. हे आता आपल्याला राईटचं इंडिकेटर दाबून इकडं राईटला वळावं लागेल. तर आता हे बसेश्वर चौकापासून आपण स्ट्रेट आल्यानंतर इथं आपल्याला लागतोय गणपती चौक. हे बघू शकता, नुकतंच नामकरण झालं या चौकाचं, लातूर शहर महानगरपालिका लातूर गणपती चौक. इथून आपल्याला जायचं आहे राईट साईडला मध्ये. तर थोडीशी आपण ट्रॅफिक क्लिअर झाल्यानंतर जाऊ. बघू शकता, हा सम्राट चौकाकडे जाणारा रोड आहे आणि सम्राट चौकाकडून पण तुम्ही इकडे येऊ शकता आतमध्ये. हा इकडे बाबळगावला जाणारा आणि हा हे समोरला रस्ता जो दिसतोय आपल्याला, हे खाटू श्यामजीच्या मंदिराकडे जाणारा. चला तर मी पण खूप एक्सायटेड आहे, कारण की मी इथं पहिली वेळ येतो आहे. थोडासा रस्ता इथं खराब दिसतो, तर आपल्याला दमान जावं लागेल. हे बघू शकता ट्रॅव्हल्स पार्किंग इकडं लातूर शहराच्या बाहेरल्या साईडला ठेवल्यामुळं तर ट्रॅव्हल्स पार्किंग सध्या सिटीच्या बाहेर होत आहे. बघू शकता रस्ता डांबरी झालेला आहे, खडी पण मोठी आहे, पण ह्याच्यावरती कच वगैरे टाकून डांबर टाकून ह्याची लेवल नाही झाली, त्याच्यामुळं हे मोठे मोठे खडी जे आहे ते असं वर आलेले आहे, त्याच्यामध्ये टायर जंप होत आहे आणि आपल्याला दमानं जावं लागत असेल. तुम्ही बघू शकता <laughs> रस्त्याची काय हालत आहे. तर मित्रांनो बघू शकता आपल्याला दिसत असेल मंदिरचा कळस आपल्याला दिसत आहे. मंदिर काही अंतरावरच आलेलं आहे. बघू शकता भव्य दिव्य मंदिर असं आपण त्याचा ध्वज पताका असं फडकत आहे कळसावरला. सुंदर असा नजारा बाहेरून आपण मंदिरचं बघू शकता. एकदम प्रसन्न असं वातावरणामध्ये इथे आपण आज दर्शनाला आलेलो आहे. चला, हारे का सहारा बाबा श्याम हमारा. तर बघू शकता भव्य दिव्य कमान इथं आपल्याला एंट्रन्सला दिसत आहे आणि हे मंदिर परिसरामध्ये आपण आता प्रवेश करणार आहे. बघू शकता हे गेट बकलट आणि हे श्री खाटू श्यामजी मंदिर, श्री देवपुरम, लातूर, महाराष्ट्र, भारत हे आपल्याला इथं बोर्डावर लिहिलेलं आहे. चला तर मग आज तर मित्रांनो सुरुवातीला आपण एक एक मंदिर करत असं इथं आपण व्हिडिओमध्ये दाखवू. सर्वप्रथम इथं आहे गणेशजीचं मंदिर आपल्या डाव्या साईडला. ओम गणगणपताय नमः, श्री गणेशाय नमः. हे बघू शकता गणेशजीची सुंदर अशी मूर्ती इथे आपल्याला दिसत आहे. तर गणेशजीचं झालं मंदिर. तर ह्याच्या बाजूला आपण पाहू शकता एका पाठोपाठ एक असे मंदिरचं इथं निर्माण केलेलं आहे आणि सुंदर प्रकारे असं इथं वास्तू दिसत आहे आपल्याला. बघू शकता शिवलिंग, हर हर महादेव शिव शंभू. हे महाकालचं मंदिर आहे इथं बघू शकता सुंदर असं आत्ताच पूजा झालेली आहे. हे नंदी महाराज आणि हे आपले महादेव भोले शंकर. बघू शकता सुंदरपैकी असं मूर्ती इथं स्थापित केलेली आहे.
हर हर भोले शिवशंभो भोलेनाथ की जय. बघू शकता, सुंदरपैकी असं मूर्ती इथं महादेवाची पिंड इथं आपल्याला दिसत आहे खाटूश्याम मंदिरमध्ये. पाहू शकता, ह्या साईडचे दोन मंदिर असले राहिलेले. ते बघू शकता, संपूर्ण परिसर आतमध्ये इथं पाण्याची सोय आहे, पिण्याच्या पाण्याची फिल्टर आहे आणि हात पाय धुण्यासाठी पण. आणि हे आहे रामदेव बाबा यांचं मंदिर, पाहू शकता. हे रामदेव मंदिर. आता आपण ह्याच्या पाठीमागं श्री विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, त्याचे पण आपण दर्शन घेऊ. सुंदर असं इथं मंदिरचं स्थापना केलेली आहे, बघू शकता. विठ्ठल रुक्माईचं इथं सुंदर असे मूर्ती स्वरूप आपल्यासमोर इथं दिसत आहे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. बघा, एक दिवस नक्की या. तुम्ही शहरात राहत असाल तर नक्की एक दिवस काढा, आपल्या लहान मुलांसोबत इथं नक्कीच देवदर्शनासाठी येऊ शकता. रामकृष्ण हरी. लातूरच्या इतिहासामध्ये हा जो मंदिरचं कंस्ट्रक्शन दिसते किंवा मंदिर उभारणी दिसते, हे प्रथमच आपल्याला इथं दिसत आहे. पाहू शकता, भव्य दिव्य मंदिर आणि एवढा मोठा एरिया हे आपल्याला लाभलेला आहे. चला तर आपण प्रवेश करूया. तर आपण प्रवेश करत आहे खाटू श्यामजीचं मेन मंदिर. इथं बघू शकता, मेन मंदिर खाटू श्यामजी महाराज की जय. पाहू शकता हे परिसर बघा, अतिशय मन प्रसन्न करणारा असं परिसर आहे. हे पाहू शकता, खाटू श्यामजी मंदिरची ही मेन मूर्ती खाटू श्याम महाराजांची. आणि आत्ता जस्ट थोड्या वेळापूर्वी इथं पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे. तर असं मस्त की इथं फुलाची सजावट आपल्याला दिसत आहे देवांपुढे केलेले खाटू श्यामजी महाराज. तसेच आपल्या बाजूस आपल्याला दिसत आहे श्री सालासर बालाजी. हे हनुमान खूप प्रसिद्ध आहेत.
जय श्री हनुमान, जय श्री राम. बघू शकता. आणि तसेच इकडं पण मूर्ती दिसत आहे. हे आहे श्री राणी सती दादीजी. माफ करा, ह्यांच्याबद्दल का मला तेवढं माहिती नाही, तरी आपल्याला दाखवत आहे. पाहू शकता. आणि हा संपूर्ण परिसर एकदम असं भव्य दिव्य आपल्याला इथं आल्यानंतर नक्कीच एक ऊर्जा इथून प्राप्त करून जाल तुम्ही. असं इथलं वातावरण आहे आणि इथं मन तुमचं देवाच्या सानिध्यात नक्की लागणार आहे. एक वेळेस अवश्य भेट द्या खाटू श्यामजी मंदिर लातूर येथे. बघू शकता सुंदरपैकी असं इथे एवढा मोठा स्पेस आहे आपल्यासाठी. बघू शकता इथं ध्यान करून बसू शकता आपण. जय श्रीराम, जय महाबली हनुमान. तर आपण प्रदक्षिणा घेत आहे. ते संपूर्ण आपण आपलं दाखवत आहे. किती मोठा एंट्रन्स आहे बघा इथं प्रदक्षिणाच्या वेळेस. जय खाटू श्याम महाराज की. भव्य दिव्य मंदिर असं हे आपल्या लातूरमध्ये झालेलं आहे. तर खाटू श्याम नगरीमध्ये नक्की एक वेळेस अवश्य भेट द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे आपल्या चॅनल लातूरमधल्या विविध गोष्टी ज्या आपल्या कामाच्या असतील, आध्यात्मिक असतील, ते सर्व काही आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण अपलोड करत असतो. तर नक्की सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.